नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सौरभ तुमचं फ्रुटेक्स डाळिंब मार्केट सोलापूरमध्ये खूप सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण एकंदरीत बघितलं तर पुढे हरतालिका, ऋषीपंचमी आणि गणपती असल्यामुळे कुठे ना कुठे बाजारभावामध्ये वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे आणि जे जी गोटी साधारणतः एक नव्वद पंच्याण्णव पासून तर एकशे पाच रुपयेपर्यंत जात होती, तीच गोटी आता कुठे साधारणतः एकशे दहा एकशे पंधरा रुपये पासून तर एकशे तीस पस्तीस रुपयेपर्यंत ती गोटी जायला लागलेली आहे. आज आपल्याबरोबर प्रगतिशील शेतकरी आणि त्याचबरोबरीने ॲडिशनल कमिशनर जीएसटी ऑफिसचे माननीय प्रकाश कुलकर्णी सर यांचा माल जो आहे तो या ठिकाणी आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटला आलेला होता आणि कुठे ना कुठे त्यांना जो या ठिकाणी अनुभव मिळाला तो तुमच्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावा यासाठी मी सरांना खास विनंती केली की सरांनी आपला एकंदरीत तुमचा काय अनुभव या ठिकाणी फ्रुटेक्स डाळिंब मार्केटला राहिला सर, त्याचबरोबरीने तुमच्या डाळिंबाच्या बागेची पार्श्वभूमी एकदा सर्व शेतकरी बांधवांना महाराष्ट्रातील सांगावी अशी माझी विनंती आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमचे बाबतीत आपल्याला माहिती असेल की माझे बंधू कृषीभूषण गणेश काका कुलकर्णी त्यांचा मोठा भाऊ आहे मी आणि उपळाई खुर्द तालुका माढा या ठिकाणी आपले साधारणपणे चाळीस हजार झाडं आहेत आणि अत्यंत पूर्वीपासून आम्ही हे डाळिंबाची शेती करत आहोत. परंतु ज्या पद्धतीनं मी या ठिकाणी फ्रुटेक्स मार्केटला एक आठ दिवसापासून मी माल टाकत आहे, नवीनच मार्केट ओपन झालेलं आहे, त्याच्यामुळे टाकावं का ना अशी आम्हाला शंका वाटत होती, रेट मिळेल नाही मिळेल, रेटचा रेटचा प्रश्न आहे, वजनाचा प्रश्न असतो, पेमेंटचा प्रॉब्लेम असतो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे आपण माल विकतो पण पेमेंट आपलं येत नाही. परंतु इथला अनुभव इतका चांगल्याला चांगला आलेला आहे की सुरुवातीला आल्यापासून इतकी ट्रान्सपरन्सी आहे की सुरुवातीला तुम्ही आलात तुमच्या मालाबाबत तुम्हाला ताबडतोब तुमच्या व्हॉट्सअपला मेसेज दिला जातो की तुमचा माल आलेला आहे इतक्या वाजता. त्याच्यानंतर ग्रेडिंग आहे ते पूर्वी कसं इतर ठिकाणी आपलं ग्रेडिंग हे मॅन्युअल पद्धतीनं होतं, माणसं करणार, मग साईजमध्ये असं आहे तसं आहे, इथं सगळं मशीनवर होतं, त्याच्यामुळे इथं पूर्णतः ट्रान्सपरन्सी आहे. मशीन तुम्हाला किती वजन आहे, कशा पद्धतीचं आहे, क्वालिटीनुसार ते सगळं त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं मालाचं. आणि त्याच्यानंतर वजन हे आपल्या समक्ष घेतलं जातं. वजनामध्येही बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती प्रॉब्लेम असते, परंतु वजनाचाही इथं प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर जे रेट्स मिळत आहेत, म्हणजे इव्हन गोटी लहान जे गोळे आहे किंवा खराब झालेला माल आहे ती बघतो की इतर कंपॅरिझन जे बाकी ठिकाणी केलं तर मुंबईलाही माल आम्ही पाठवतो, सोलापूर मार्केटला पाठवतो, परफेक्ट बऱ्याच ठिकाणी पाठवला. इथला अनुभव निश्चितच फार चांगला आहे, रेट चांगला आहे, सर्व माल विकला जातो, कशाही पद्धतीचा किती खराब असला चांगला असेल त्या त्या पद्धतीने त्या ग्रेडनुसार त्याला आपल्याला मार्केटिंग मिळत आहे. आणि विशेष सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेमेंट तुम्हाला सेम डेला तुम्हाला पेमेंट मिळते. ही फॅसिलिटी मला वाटत नाही कुठं आहे अशी.
त्यामुळं ज्या पद्धतीने चाललेलं आहे आणि मी बघतो मार्केटला फुल आहे, म्हणजे या आठ दिवसामध्ये ज्या पद्धतीनं मी रोजच्या रोज याच्यामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि त्याच्यामुळं जे FruitX कंपनीने केलं आहे आणि या मार्केटमुळे याचा परिणाम निश्चित बाकीच्या मार्केटवर पण होतो. सोलापूरच्या इतर मार्केटला होणार, जो रेग्युलर मार्केट आहे त्या ठिकाणी तिथंही रेट याचे वाढत आहेत. त्याच्यामुळे त्या सर्वांना फार फायदा होत आहे. माझ्यातर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि यापुढे आपण शेतकऱ्यासाठी जे काम चाललेलं आहे त्यापुढे असंच कराल याची मला निश्चित खात्री आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तुमच्यासारखे प्रगतिशील शेतकरी ज्यावेळेस आमच्या या नवीन केलेल्या वाटचालीला एक तुमचा पाठिंबा देतात किंवा तुमच्या सारख्या शेतकऱ्यांचं मार्केटमध्ये ज्यावेळेस मटेरियल येतं आणि एक ते योग्य भावाने विकलं जातं आणि एक योग्य सिस्टीमद्वारे आम्ही पुढे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय, तर तुमची ही साथ अशीच आमच्यासोबत कायम राहावी हीच फ्रुटेक्सच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.